आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
मिरजेत शालेय विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू, घराच्या टेरेसवर मृत अवस्थेत आढळला. मिरज येथील मंगळवार पेठ कुंकुवाले गल्ली परिसर येथे राहणाऱ्या शालेय विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. सकाळी 5च्या दरम्यान घराच्या टेरेसवर तो मृत अवस्थेत आढळून आला. विश्वजित रमेश चंदनवाले, वय 13 असे त्याचे नाव असून सदर घटनेची नोंद मिरज शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. घातपात की आत्महत्या याचा शोध पोलीस घेत आहेत. अधिक माहिती अशी की विश्वजित चंदनवाले हा आपल्या आई व इतर नातेवाईकांच्या सोबत मंगळवार पेठ येथे वास्तव्यास होता. इयत्ता 9वीमध्ये शिकणारा विश्वजित हा फुटबॉल खेळाडू आहे. पुढील आठवड्यात तो स्पर्धेसाठी परगावी जाणार होता. रात्री जेवण करून तो घराच्या टेरेसवर असलेल्या खोलीत अभ्यास करण्यास जायचा आणि तिथे झोपी जात होता. शुक्रवारी रात्री देखील जेवण करून तो टेरेसवर अभ्यास करण्यास गेला. सकाळी खेळण्यासाठी लवकर जाणारा विश्वजित अजून का उठला नाही हे पाहण्यासाठी कुटुंबीय वर गेले असता तो मृत अवस्थेत आढळून आला. तातडीने त्यास मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यास मृत म्हणून घोषित केले. घटनेची नोंद मिरज शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. विश्वजित याने आत्महत्या केल्याची चर्चा परिसरात होत असून मृत्यूबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. इतक्या लहान वयात विश्वजितचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.